डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिक संघ डॉक्टर पंजाबराव देशमुख चांदूर रेल्वे यांच्या वतीनं जे दौड स्पर्धेचं आयोजन करण्याचं आम्ही मागच्या वर्षीपासून मानस होतं. हे द्वितीय वर्ष असून या स्पर्धेकरता सहभागी खेळाडूंचं मी अभिनंदन करतो. ज्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचं विशेषतः अभिनंदन करण्याचं या माझ्या मनोगतातून व्यक्त करण्याची इच्छा आहे. इथे जे सगळे जे खेळाडू आहेत, खेळाडूचं स्पिरिट त्यांनी दाखवलं.
ए शांत बसा रे, शांत बसा.
तसंच चांदूरमध्ये एक मरगळ आलेली आहे. चांदूर शहरात जो काही उत्साह दिसत नाही तो उत्साह आणण्याचा हा माझा मानस आहे. आज आपण कोणत्या याच्यातून जात आहे, काळातून जात आहे, याकरता अशा दौड स्पर्धा आयोजन करून चांदूर शहरातील नागरिकांचं, विद्यार्थ्यांचं, शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं आरोग्य आरोग्य ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. या जबाबदारीकरिता आम्ही या क्षेत्रात आरोग्य शिबिर, शैक्षणिक शिबिर आणि व्यावसायिक शिबिर, तसंच तसंच युवक लोकांसाठी जे काही क्रीडा क्षेत्राचं मोठं विश्व तयार आहे त्या त्याचं आपण काहीतरी अनुकरण केलं पाहिजे. यासाठी अशा स्पर्धा आपण आयोजित करत आहे. या स्पर्धा आयोजनाचा मागचा हा माझा उद्देश आहे. कोणताही राजकीय उद्देश नसून या ठिकाणी जे काही आपले पाहुणे लाभले आहेत, हेमंतजी देशमुख हे उत्कृष्ट क्रीडा क्षेत्रात काम केलेलं आहे, शैक्षणिक क्षेत्रात काम केलं आहे आणि आमचे बंडूभाऊ बैसे हे एकेकाळचे कबड्डीपटू होते. या यांनी इथे आपलं स्थान स्वीकारलं याबद्दल तशाच महिला महिला प्रोत्साहन देणाऱ्या खे खेतान मॅडम यांनी विशेष आवर्जून कालपासून सहकार्य केलं आणि त्यांनी बक्षीसही दिली आहेत. तरी <coughs> पुढील काळात आपण सर्वांनी एकत्र येऊन अजून भव्य दिव्य स्पर्धा आयोजित करू, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.